माझे नाव प्रियंका स्वप्नील कराव आहे. मला आठ दिवसापूर्वी पोटदुखी जाणवत होती. मी डॉक्टर मोहिनी धूत यांच्याकडे ट्रीटमेंट घेण्यासाठी आले. मॅडमांनी सांगितले की मला उजव्या बाजूला पाण्याची गाठ आहे व थ्री डी लॅप्रोस्कोपीद्वारे काढण्याची गरजेचे आहे, म्हणून मी लगेच ऍडमिट झाले आणि अ, ते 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 ऑपरेशन माझं सक्सेसफुल झालेलं आहे आणि आता मी चालू शकते, फिरू शकते आणि ते त्या त्या ऑपरेशनद्वारे मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे आणि मी आता चांगलं फिरू शकते.
हाय, मी श्रद्धा चौगुले. आमच्या पेशंटला युटेरस फायब्रॉइड्स होते, त्यासाठी आम्ही डॉक्टर मोहिनी धूत या मॅडमांशी संपर्क साधला. आम्हाला लॅप्रोस्कोपी हा ऑप्शन सजेस्ट केला. त्यावर आम्ही थ्री डी लॅप्रोस्कोपी ही surgery three D laparoscopy surgery केल्यामुळे आता आमच्या पेशंटला कोणताही त्रास राहिलेला नाही. लॅप्रोस्कोपी हा ऑप्शन बेस्ट आहे. त्यामुळे आमचं पेशंट आता अतिशय रिकवर झालेला रिकवर झालेला आहे. Thank you I D C.